लहूजी शक्ती सेना वाशिम जिल्ह्याच्या वतीने तसेच अण्णाभाऊ साठे जिल्हास्तरीय उत्सव समितीचे वाशिम जिल्हाध्यक्ष रामभाऊ बाजण मनसे वाशिम यवतमाळ वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांच्या वतीने लहूजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष विष्णूभाऊ भाऊ कसबे साहेब यांचं जंगी स्वा स्वागत व सत्कार करण्यात आला याप्रसंगी उपस्थित लहूज शक्ती सेना वाशिम जिल्हाध्यक्ष प्रभारी मोहनराज दुतोंडे लहज शक्ती सेना वाशिम जिल्हाध्यक्ष कार्याध्यक्ष शंकर पाटील खंडारे महाराष्ट्र प्रदेश सदस्य सुनील दळवी वाशिम युवा जिल्हाध्यक्ष दीपक लगड वाशिम शहराध्यक्ष संतोष माऊली खंदारे लहुजी शक्ती सेना मालेगाव तालुका तालुका अध्यक्ष व तसेच वाशिम जिल्ह्याच्या वतीने सत्कार करण्यात आला होता मात्र सध्या संपूर्ण राज्यामध्ये आणि प्रामुख्याने वाशिम जिल्ह्यामध्ये लवजी शक्ती सेनेचं जे वादळ या ठिकाणी निर्माण झालेलं आहे सभजी शक्ती सेनेमध्ये सहभागी होण्यासाठी अनेक विविध स्तरातील अनेक मान्यवर आज या ठिकाणी भवजी शक्ती सेना या संघटनेमध्ये या प्रवेश करू इच्छित आहे त्या अनुषंगाने आजच्या बैठकीचं नियोजन झालं होतं मात्र अनेक जणांच्या या ठिकाणी संघटनेमध्ये काम करण्याकरिता या ठिकाणी जी चढावड या ठिकाणी लागलेली आहे त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज सविस्तराशी चर्चा करण्यात आली प्रत्येक समाज घटकाला प्रत्येक व्यक्तीला माझ्या भगिनीला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि प्रत्येकाला लवजी शक्ती सेनेचं या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून आज जे नियुक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी ठरलेला होता तो कार्यक्रम या ठिकाणी पोस्टपोन करून येत्या दोन चार दिवसामध्ये याची घोषणा करून नव्याने या नियुक्त्या या ठिकाणी होणार आहेत निश्चित आजच्या बैठकीमध्ये वाशिम जिल्हामध्ये असलेला एकमेव अनुसूचित हो जातीकरिता राखीव असलेला जो मतदारसंघ आहे आज जर आपण वाशिम जिल्ह्याची जर माहिती घेतली तर अनुसूचित जातीमध्ये संख्येच्या तुलनेमध्ये मातंग समाजाची क्रमांक एकला संख्या आहे आणि ज्या मतदारसंघ राखीव या ठिकाणी झालेला आहे वाशिम या मतदारसंघामध्ये देखील मातंग समाजाची लोकसंख्या मतदारसंख्या या ठिकाणी जास्त आहे आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभरामध्ये विविध राजकीय पक्षाचं उमेदवारीच्या संदर्भामध्ये सगळीकडे बैठका मिटिंग वगैरे सर्व चालू असताना निश्चित आजच्या बैठकीमध्ये या विधानसभेसंदर्भात देखील चर्चा झाली दुर्दैवाने आता जवळजवळ चौथं या ठिकाणी आता निवडणुका पार पडत आहेत तीन निवडणुका यापूर्वी झाल्या मात्र दुर्दैव आणि अद्यापही या ठिकाणी मातंग समाजाला या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही संख्या जास्त असून देखील या ठिकाणी मातंग समाजाचा या ठिकाणी आमदार होऊ शकला नाही ही खंत या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आली निश्चित त्या संदर्भामध्ये रभुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी हे येत्या काही दिवसामध्ये एकत्रित बसून या ठिकाणच्या विधानसभेसंदर्भातला आपला क्लेम करण्यासंदर्भात या ठिकाणी विचार करणार आहे